नमस्कार. हाय. नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, कसे आहात? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज रविवारची सुट्टी असल्यामुळे आज आपण लवकर लाईव्ह आलेलो आहोत. नमस्कार. हाय. नमस्कार. हाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कसे आहात सर्वजण? नमस्कार. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. हाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कसे आहात सर्वजण? नमस्कार. हाय. रितेश नागले सर, हाय. कसे आहात? कुठून बोलताय सर तुम्ही? लाईट बंद करायची का आपण? Hi sir. Nagle sir, hi. नमस्कार. कुठून बोलताय सर? नमस्कार. कुठून बोलताय रितेश सर? नमस्कार. ही आमची मणिमाऊ आहे. नमस्कार. लाईव्ह विथ मणिमाऊ.
हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. <laughs> नमस्कार. हाय. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. हाय गौरव, हाय. कैसे हो गौरव? नमस्कार. नमस्कार. हाय गौरव, कसा आहेस? Yes yes. Sagar Patil sir, संगमनेरहून बोलतोय आम्ही. संगमनेर, अहमदनगर जिल्हा. ही आमची माऊ आहे. मैं भी अच्छा हूँ. <laughs> ये देखो हमारी कॅट. नमस्कार. सागर पाटील सर, तुम्ही कुठून आहात? प्लीज कमेंटमध्ये सांगा. नमस्कार. Do my challenge now please. हाँ सर, बताइए चैलेंज क्या है आपका? सागर पाटील सर कोल्हापूरहून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कागलवरून बोलताय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय, नमस्कार. 10 सेकंड मुर्गा बनो. आपके खातिर बन जाता हूँ आज मुर्गा मैं. ये जो मुर्गा बन गया. ओके. श्री स्वामी समर्थ सर, नमस्कार. नारायण दाते सर, हाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. गौरव भाई, कैसे हो आप? नमस्कार. That is not मुर्गा, जाने दो फिर. नारायण दाते सर, हाय. कसे आहात सर? नमस्कार.
हो, लाईट फोकस समोरून पाहिजे होता. आता नेमकी कसं आहे, बंद करू सर? आता दिसतंय सर? नमस्कार. दिसतंय सर आता सर्वांना? नमस्कार. हाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सागर पाटील सर. हो सर, आमचं घर आहे, हे पाहू शकता तुम्ही. आम्ही सध्या रेंटने राहतोय. स्वतःच घेण्याचा प्लॅन चालला आहे, अजून घेतलेला नाहीये. नमस्कार सर. श्री स्वामी समर्थ. गौरव सर नमस्ते. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सागर पाटील सर, हो, तुमच्या आशीर्वादामुळे होईल लवकरच. स्वामींचा असाच आशीर्वाद तुमचा कायमस्वरूपी राहू द्या. तुम्ही उजेड दादा. दिसतोय सर आता? नमस्कार. झालंय सर, दिसतंय का बरोबर? प्रॉपर? नारायण दाते सर नमस्कार. दिसतोय तुम्हाला? नमस्कार. सध्या सर प्रायव्हेट जॉब चालू आहे आणि पुण्यामध्ये सध्या प्रयत्न चालू आहे आणि यूट्यूब सुद्धा चालू आहे सर. तुम्ही कुठे जॉब करता सर? सागर सर, तुम्ही कुठे जॉब करता? कॉल आलेला. शीतल पाटील मॅडम हाय. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात? कुठून बोलताय? नमस्कार. हो, दिसतंय ना आता? नमस्कार. माझा बिझनेस आहे आणि शेअर मार्केट दोन्ही. वा वा सर, खूपच छान. शेअर मार्केटमध्ये कसं चालू आहे सर? जॉब कसं चालू आहे सर? बिझनेस कसं चालू आहे सर तुमचा? बिझनेस कसला आहे सर तुमचा सागर सर? नमस्कार. हाय. सागर सर, कसला बिझनेस आहे तुमचा?
नमस्कार. Sheetal Patil madam hi. Narayan Omkar Omkar Chitale sir, Shri Swami Samarth. नमस्कार. क्लॉथ स्टोअर आहे सर तुमचं कोल्हापूरमध्ये का? बरोबर ना सर? कोल्हापूरमध्ये तुमचं क्लॉथ स्टोअर आहे ना? सर मला तुमचा क्लॉथ स्टोअरचं नाव सांगा ना सर खाली. हो, क्लॉथ स्टोअरचं नाव सांगा ना सर कमेंटमध्ये प्लीज. ओंकार चितळे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय सर्वांना हाय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर नाव सांगा ना सर शॉपचं. पाटील अँड सन्स कलेक्शन, अरे वा, खूप छान. सर तुम्ही इन्स्टा, फेसबुक किंवा यूट्यूब रील्स वगैरे करतात का सर? किंवा तुमच्या दुकानाचे व्हिडिओ वगैरे केलेले आहेत का सर? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय. नाही का सर? मी एकदा कोल्हापूरला आलो की आपण तुमच्या दुकानाची म्हणजे हे करू, तिथे रील्स बनवू. तुम्हाला चालेल का सर? बाकी जेवण झालंय सर्वांचं? नमस्कार. माझे कंटेंटचे व्हिडिओ सर अशीच आपले इन्फॉर्मेटिव्ह माहिती मी न्यूजपेपरमधून माहिती वगैरे घेतो. आपले म्हणजे जी रेग्युलर आपल्या दैनंदिन जीवनात उपयोगी पडेल अशी माहिती राहते. परत कधी कधी धार्मिक माहिती पण देतो मी पुस्तकातून, स्वामी सेवेच्या पुस्तकातून पण सांगतो. आणि कधी कधी ब्लॉग पण करतो, रेसिपीचे व्हिडिओ देखील करतो सर मी. नमस्कार, जेवण झालंय सर्वांचं? हो सर, मूळ गाव आमचं संगमनेर आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका आहे. सध्या तरी संगमनेर जिल्हा होण्याच्या मार्गावर आहे बहुतेक, पण अजून काही फिक्स नाही. संगमनेर तालुका म्हणजे नाशिकला जाताना संगमनेर लागतं सर.
नमस्कार. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट करा. हाय. नमस्कार. हो, सिन्नर जवळ सर, बरोबर आहे एकदम. तुम्ही आलेले आहात का इथं? नमस्कार सर. म्हणजे माझ्या आत्याची मुलगी पण कोल्हापूरलाच दिलेली आहे. पिराचीवाडी म्हणून. हो सर, शिर्डीला जाताना आपण सर तुम्ही कोल्हापूरहून, हो, शिर्डी जाताना लागतं सर संगमनेर. हो, बरोबर. हो सर, नक्कीच या. आले तर संगमनेरला नक्कीच या सर. संगमनेरला आहे की मला सांगा, कळवा. नमस्कार. 2-3 वर्षात एक शिर्डीला साईबाबांना जाता भाई तुम्ही? नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी गप्पा मारा प्लीज. सर्वांनी पटापट कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आपल्या गप्पा चालू राहू द्या, जेणेकरून आपली ओळख वाढत जाते. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? नमस्कार. पाटील सर, एवढ्यात येणार आहे का तुम्ही संगमनेरला? शिर्डीला जाणार आहात का? नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. प्लीज पटापट कमेंट करा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य म्हणा आणि तुमचं नाव देखील कमेंट्समध्ये सांगा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. पाटील सर हाय. जेवण झालं का?
नमस्कार. नमस्कार. हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय, नमस्कार सर. सागर पाटील सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ. प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार. हाय. जय भीम सर. पाई सर नमस्कार. जय भीम. नमस्कार. कुठून बोलताय सर? नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय, नमस्कार. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आज कोणीच कमेंट करत नाहीये. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. मी आलेली आहे. मी तुम्हाला आमच्या इथल्या वरचा परिसर दाखवतो. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी आलेली आहे. नमस्कार. ही माझी मम्मी आहे. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
मी आत्ताच मंदिरातून आले. मला स्वयंपाक करायचा आहे.
ओमकार सर, माझं नाव यश आहे. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कसे आहात सर्वजण? नमस्कार. नमस्कार ओमकार सर, कुठून बोलताय सर तुम्ही? सर, आत्ताच 2,10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. वाढतात ते सर हळूहळू. सर, माझं ॲटोमोबाईल इंजिनिअरिंग झालं आहे सर. ॲटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा झाला आहे सर माझा. डिग्री तर केली नाही सर मी, थोडं जरा ह्याच्यामुळे. नमस्कार.
नमस्कार सर. एज्युकेशनमध्ये डिप्लोमा झाला आहे सर, पण परिस्थिती अशी होती की डिग्री करायला चान्सच भेटला नाही. काम जॉब करण्यातच वेळ गेला. मग ठरवलं की स्वतःचं काहीतरी करावं म्हणून यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे सर. आणि तुमच्या आशीर्वादामुळेच सर यूट्यूब चॅनल एवढं पुढं गेलेलं आहे, जास्त ग्रो झालेला आहे. असं तुमचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहू द्या. नमस्कार. हाय, नमस्कार. नमस्कार सर, thank you. Like केलेला आहे. नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला खूप खूप छान सण जावो आणि खूप एन्जॉय करा सर मकर संक्रांती. नमस्कार. नमस्कार. हाय सर, नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. कसे आहात? पेपर चालू आहेत बहुतेक सर्वांचे. तर आपण पुन्हा लाईव्ह येऊया 9:30 वाजता सार्थक चावड याच्यासोबत. तर तोपर्यंत सर्वांना बाय आणि 9:30ला परत आपण भेटूया. नमस्कार सागर पाटील सर. सर्वांना गुड नाईट आणि धन्यवाद. तुमचा वेळातला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.